श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणीने, खरोखरच ईश्वराची भक्ती यामध्ये येण्यासाठी देखील भाग्य तर असावं लागतंच, परंतु ईश्वराची भक्ती करत असताना मात्र भोगाची प्राप्त, जे भोग आहे ते तर भोगून संपवायचे असतातच, परंतु ईश्वराच्या भक्तीमध्ये आल्यानंतर त्या भोगाची तीव्रता ही कमी होत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आणि हे सर्वांच्याच बाबतीत घडतं असं नसतं, कारण काहींची भक्ती ही निस्वार्थ भावनेची नसते. ती ईश्वराची भक्ती तर करत असतात, परंतु त्यांच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये शंका कुशंका ही सतत येत असतात, कारण त्यांनी खूप उपाय तापाय केलेले असतात. म्हणजे या दवाखान्यामध्ये त्या बाबांकडून काही उपाय घे, अशा खूप प्रकारचे त्यांनी उपाय घेतलेले असतात. प्रत्येकाचं त्यांनी विश्वासाने अगोदर प्रत्येक विश्वासाने सेवा वगैरे केलेली असते, विश्वासाने उपाय केलेले असतात आणि त्यानंतर त्यांचा ज्यावेळेस विश्वासाचा घात होतो त्यावेळेस मात्र त्यांचा सहजासहजी कोणत्याही देवावरती विश्वास बसत नाही. आणि अशा वेळेस काय होतं की एखाद्या देवाची भक्ती करायला सुरुवात केल्यानंतर किंवा एखाद्याने जर विश्वासाने सेवा जर दिली की तुम्ही ही जी सेवा आहे ही तुमच्या अडचणींवर उपाय आहे म्हणून जर सेवा दिली आणि त्यानंतर सेवा जर करायला लागला तर त्यावेळेस ना मनामध्ये शंका यायला सुरुवात होत असते की आपण एवढे उपाय केले, आपण तेवढे तापाय केले, परंतु कोणत्याही प्रकारचा फरक पडलेला नाही आणि ह्या सेवेने कसा पडेल अशा मनामध्ये शंका येत असतात. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, विश्वासाने, कारण ती जी तुम्हाला अगोदर दिलेली सेवा असते त्या सेवेमुळे कदाचित तुमच्या जे अडचणी आहेत त्यातून बाहेर निघण्याचा पर्याय नसतो, त्यामुळे किंवा तुमची जे पाठीमागे जे अडचणींचे दिवस आहेत ते देखील तसेच शिल्लक असतील, त्यामुळे काही ना काही हे नक्कीच प्रॉब्लेम असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाचा जन्म जेव्हा होत असतो तेव्हाच त्यांच्याबरोबर त्यांच्या अडचणी, दुःख, संकटे ही त्यांच्याबरोबर जन्म घेत असतात. त्यांचा प्रारब्ध त्यांच्याबरोबरच सुरुवात होत असते. मग त्यांच्या आयुष्यामध्ये कधी कोणती गोष्ट कधी होणार आहे हे अगोदरच निर्धारित असते. त्यामुळे काही भक्तांना अशा सेवेमध्ये आल्यानंतर देखील अडचणींचा सामना करावा लागतो आणि अशा वेळेस त्यांच्या मनामध्ये शंका येतात की या सेवेने काही फरक पडत नाही, तरी देखील मनाला समाधान असावं यासाठी त्या सेवा करत असतात, परंतु त्यांच्या सेवेचे त्यांना योग्य ते फळ मिळत नाही. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये नेहमीच जरी एखाद्या भक्ताला नाही लवकर फरक पडला किंवा नाही चमत्कार त्या भक्ताला पाहायला मिळाला किंवा त्या भक्ताला लवकर नाही अनुभव आला तरी देखील हरकत नाही, परंतु श्री स्वामी समर्थ असं दैवत आहे की त्यांनी त्यांच्या शरीरावरती एक कपडा सुद्धा ठेवलेला नाही, सर्व त्यांनी दान केलेलं आहे. त्यांच्या शरीर स्वतःसाठी ते कधीच जगले नाहीत आणि त्याच पद्धतीने श्री स्वामी समर्थ कधीच कोणत्याच भक्ताचे काही सुद्धा ठेवत नाहीत. श्री स्वामी समर्थ म्हणतात की मला कधी सुद्धा चमत्कार करायला आवडत नाही, परंतु माझ्या भक्तांचा माझ्यावरती एवढा विश्वास असतो की मला तेथे चमत्कार करावा लागत असतो आणि त्यांच्यासाठीच मी चमत्कार करत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच त्यामुळे ईश्वरावरती भगवंतावरती तेवढा विश्वास तुमचा असायला हवा की ईश्वराच्या मनाच्या विरुद्ध ते तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार करतील. मित्र आणि मैत्रिणींनो, जेव्हा तुमची भक्ती निस्वार्थ असते, निशंक मनाची असते आणि जेव्हा तुम्ही एवढी वेड्यागत भक्ती करता तेव्हाच त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे होत असतात. आणि एखाद्या स्वार्थापोटी जरी तुम्ही भक्तीमध्ये आलेला असाल की मला ही गोष्ट हवी आहे आणि त्यामुळे मी भक्तीमध्ये आलेलो आहो किंवा भक्तीला सुरुवात केलेली आहे, तर त्यानंतर मात्र भक्तीमध्ये तुम्ही स्वार्थापोटी आला हरकत नाही, परंतु जेव्हा तुम्ही भक्ती करायला सुरुवात करताना तर तेव्हा निस्वार्थ भावनेने कोणत्याही म्हणजे फळाची आशा न करता जो भक्त मनापासून भक्ती करतो ना, जे आहे ते ठीक आहे, माझ्या आयुष्याचे भोग आहेत असा विचार करून जो निस्वार्थ भावनेने भक्ती करतो ना, त्याच्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थ चमत्कार हे नक्कीच करत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव खूप सुंदर अनुभव आहे आणि आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे त्या अनुभवातून खूप भक्तांना खूप काही शिकायला नक्कीच मिळणार आहे. चला तर मग आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि त्या राहुरी येथे राहणाऱ्या ताई आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये देखील खूप अडचणी, त्यांचे मिस्टर ड्रिंक करत होते, एवढे त्यांनी उपाय तापाय केले परंतु त्यांच्या मिस्टरांची ड्रिंक काही सुटलीच नाही. आणि खरोखरच मित्र आणि मैत्रिणींनो, एखाद्याच्या आयुष्यामध्ये एवढा त्रास असतो की त्यांचा त्रास मात्र कडेवरती जात असतो, शेवटपर्यंत त्या भक्ताला त्रास काढावा लागतो. असं खूप काही भक्तांचे अनुभव आहेत आणि म्हणजे त्या भक्ताला त्रास होतो परंतु त्यांच्या मिस्टरांना याचं काही सुद्धा वाटत नाही, त्यांचं ड्रिंक करणं हे कंटिन्यू चालूच आहे. तर चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थांनी कोणत्या प्रकारे म्हणजे चमत्कार केलेला आहे. आणि सुरुवातीला तर त्या ताईंना कोणत्याच देवावरची त्या सेवा वगैरे करत नव्हता, कोणत्या देवावरती त्यांना विश्वास नव्हता, परंतु हळूहळू त्यांच्या मुलीमुळे त्या स्वामींच्या सेवेमध्ये आल्या. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या आयुष्यामध्ये कोणता चमत्कार स्वामींनी केला, त्या कशा स्वामी सेवेत आल्या. चला तर जाणून घेऊया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव मनीषा राजेंद्र आपटे आणि मी राहणारी राहुरीची आहे. तर माझं असं होतं की माझे मिस्टर हे म्हणजे सुरुवातीला थोडे थोडे ड्रिंक करत होते, परंतु त्यांच्या म्हणजे हळूहळू खूप काही वर्ष गेली, त्यानंतर मला मुलं वगैरे झाली तेव्हा देखील त्यांचं ड्रिंक हे कधी कधीच व्हायचं. परंतु जसं जसं माझ्या मुलं मोठी व्हायला लागली तसं त्यांचं ड्रिंकचं प्रमाण वाढलं. तर त्यानंतर आम्ही त्यांना खूप वेळा समजावण्याचा देखील प्रयत्न केला की हे चांगले नाही, हे असं आहे, तसं आहे, यामुळे संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. परंतु त्यांच्यावरती या सर्व गोष्टींचा काही सुद्धा परिणाम होत नव्हता आणि यामुळे आम्ही खूपच खचून जायचो. कधी कोणत्या कोणत्या डॉक्टरने गोळ्या, कोणता आयुर्वेदिक औषध काही सुद्धा सोडलं नाही, परंतु त्यांचं हे कंटिन्यू चालूच राहिलं आणि हळूहळू मुलं देखील मोठी व्हायला लागली होती. तर माझी जी मुलगी आहे तर ती मुलगी तिला देखील खूप सर्व काही समजत होतं. ती देखील म्हणायची की हे वडिलांचं वागणं खूप चुकीचं आहे. आणि अशा वेळेसच माझी मुलगीची जी मैत्रीण होती शाळेमध्ये, तर तिची आई होती, तर ती स्वामींच्या केंद्रामध्ये जायची. मी या अगोदर कधीच कोणत्याच देवाची भक्ती वगैरे काही सुद्धा केलेलं नव्हतं, मला कोणत्याच देवावरती विश्वास नव्हता. परंतु माझी मुलगी तिच्या मैत्रिणीची आई स्वामींच्या केंद्रामध्ये जायची, तर तिच्याबरोबर माझी मुलगी देखील खूप वेळा स्वामींच्या केंद्रामध्ये गेली. तर तिला तेथे गेल्यानंतर खूप समाधान वाटत होतं. तिला वाटायचं की आपल्या सर्व अडचणींवर हाच एक उपाय आहे. तर त्यानंतर ती मला घरी आल्यानंतर म्हणायची की आई तू देखील स्वामींच्या केंद्रामध्ये चल, खरोखरच तेथे खूप शांतता आहे, खूप समाधान वाटतं आणि तेवढंच तुला देखील वेगळं वाटेल. परंतु मला सवय नव्हती, मी कधीच कोठे कोणत्या मंदिरामध्ये अशी म्हणजे गेलेली नव्हती एवढा. त्यानंतर ती खूप वेळा मला बोलायची, परंतु मी कधीच तिच्याबरोबर किंवा तिनं सांगितलेलं आहे म्हणून स्वामींच्या केंद्रामध्ये कधीसुद्धा गेली नाही. त्यानंतर माझ्या मुलीने तिच्या जी मैत्रिणीची आई होती ती ती एके दिवशी मला भेटली आणि म्हणाली की तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये एकदा चला, जर तुम्हाला बरं वाटलं किंवा तुमच्या मनाला समाधान वाटलं तर त्यानंतर तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये या. तर त्यानंतर मग मी स्वामींच्या केंद्रामध्ये यायला सुरुवात म्हणजे गेली त्यांच्याबरोबर. आणि मग तेव्हा ती मला वाटतं 10वीला असेल. तर त्यानंतर आम्ही हळूहळू तिच्या कधी कधी मग स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊ लागलो. स्वामींचं नामस्मरण वगैरे मग आम्हाला सेवांविषयी माहिती झालं की मग घरामध्ये मी नामस्मरण करायला सुरुवात केली. आणि माझी मुलगी जी होती तर तिला स्वामींवर खूप विश्वास होता. तिला म्हणायची की जगाचे चालक मालक पालक स्वामीच आहेत आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडवायचं ते साक्षात श्री स्वामी समर्थ घडवत असतात. त्यामुळे आपलं जे काही आहे ते सर्व काही स्वामींचं आहे आणि असं म्हणून विचार करायचा आहे आणि स्वामींची भक्ती करायची आहे. माझी मुलगी ना खरोखरच तिचा स्वामींवर खूप विश्वास आणि असं म्हणजे ती ती हळूहळू मोठी झाली. त्यानंतर तिचं लग्न देखील झालं. लग्न झाल्यानंतर तिचा म्हणजे माझे जे मिस्टर होते तर ड्रिंक ते करायचेच. आणि मग जशी मी स्वामींच्या सेवेमध्ये आले ना तर त्यानंतर काही 7-8 महिने झाले असतील, त्यामध्ये माझ्या आणि मिस्टरांचं एवढं भांडण झालं की त्यानंतर मी माझ्या दोन्हीही मुलांना घेतलं आणि मी माहेरी निघून आले. मला वाटलं की तिकडे गेल्यानंतर तरी कदाचित हे सुधारतील, त्यांचं ड्रिंक करण्याचं प्रमाण कमी होईल. आणि त्यानंतर माझे जे भाऊ आहे, माझी जी वहिनी आहे, माझी बहीण आहे, खरोखरच माझ्या माहेरची लोक खूप चांगली. मला माझ्या भावाने, माझ्या बहिणीने खूप साथ दिली. माझी वहिनी देखील खूप समजून घेणारे आणि माझ्या भावानेच माझ्या मुलींचं शिक्षण वगैरे काही वर्ष शिकवली आणि त्यानंतर माझ्या भावाने आणि माझ्या बहिणीने माझ्या मुलीचं देखील लग्न लावून दिलं. परंतु एवढं सर्व काही झालं, परंतु माझ्या मिस्टरांना या सर्व गोष्टीचा काहीही घेणं देणं काही सुद्धा नव्हतं. मी त्यांच्याविषयी म्हणजे मी फक्त ना स्वामींना एवढं सांगायचे की माझ्या मुलांचं व्यवस्थित होऊ द्या, माझा माझा कसं का होईना मी खूप त्रास काढला, परंतु माझ्या मुलांच्या माझ्या लेकरांच्या वाटेला हा त्रास येऊ देऊ नका. आणि हेच मागणं मी स्वामींना सतत मागायचे आणि नेमकं स्वामींनी माझं ऐकलंच असावं, त्यामुळे माझ्या मुलीला स्थळ देखील खूप चांगल्या प्रकारे आलं. आणि काही लग्न झाल्यानंतर म्हणजे प्रत्येकाला चाहूल म्हणजे प्रत्येकाला आवड असते ती घरामध्ये एखादं लहानसं बाळ यावं. तर त्या पद्धतीनेच मला देखील आणि माझ्या मुलीच्या सासरच्यांना असं वाटायचं की लग्नाला आता 1 वर्ष झालेलं आहे, तर आता घरामध्ये बाळ यावं. तर त्यानंतर मग त्यांनी दवाखाना वगैरे केलं, परंतु तिच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता. म्हटले की एकदा चेकअप वगैरे करूया, परंतु तिच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता. परंतु प्रेग्नेन्सी का राहत नव्हती हे देखील काहीच समजत नव्हतं. आणि असं करत करत मग काही दिवस निघून गेले, परंतु प्रेग्नेन्सी राहायचं काहीच समजेना. मग गोळ्या वगैरे चालू केल्या, परंतु तेथून देखील काहीच फरक पडेनासा झाला. त्यानंतर हिला विश्वास होता स्वामींवर, मग तिने केंद्रामध्ये गेली आणि म्हणाली की मला आई व्हायचं आहे आणि माझ्या लग्नाला म्हणजे 2 वर्ष झालेले आहे, 2 वर्ष होऊन गेलेले आहे, तर मला आई व्हायचं आहे, सेवा हवी आहे. तर त्यावेळेस ना तेथून तिला सेवा वगैरे दिली, तारक मंत्र, स्वामींचं नामस्मरण, कालभैरवाष्टक, म्हणजे अशा काही सेवा वगैरे दिल्या. आणि त्यानंतर मग तिनं सेवा वगैरे चालू केला. त्याचबरोबर तिला ना असं ताईत दिलं होतं गळ्यामध्ये बांधायला, तर ते ताईत तिनं गळ्यामध्ये बांधलं आणि जवळजवळ 2 ते 2.5 महिन्यामध्ये तिला प्रेग्नेन्सी देखील राहिली. तर त्यानंतर तिने ती सेवा कंटिन्यू चालूच ठेवली. ती हळूहळू ती सेवा तशी करायची, त्यानंतर पोटावरती हात ठेवून सेवा करायची, स्वामींचं नामस्मरण करायचे. अक्षरशः तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते की तिला ना जसं प्रेग्नेन्सी राहिली तेव्हापासून कंप्लीट 9 महिन्यापर्यंत तिला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही, काहीच नाही. जशी ती पूर्वी नॉर्मल होती त्याच पद्धतीने ती नॉर्मल आणि तिला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. त्यामुळे ना ती म्हणायची ना खरोखरच प्रेग्नेन्सीमध्ये काहीच त्रास होत नाही, म्हणजे हे काही साधीसुधी गोष्ट नाही. या सेवेमुळे मला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, हा चमत्कार होता. आणि ती म्हणायची की स्वामी आई आहे आणि माझा स्वामींवर खूप विश्वास आहे. तर मग त्यानंतर तिचे 9 महिने हे कंप्लीट झाले आणि 9 महिन्यापर्यंत तिला किंचित सुद्धा त्रास झाला नाही. आणि मग पुढे 9वा महिना तिचा संपला, वरचे दिवस देखील चालू झाले, तरी देखील तिला काहीच त्रास नाही. त्या मग पोटातच दुखेना, 9 महिने संपले परंतु तिच्या पोटामध्येच दुखेना असं झालं. मग वरचे दिवस संपल्यानंतर डॉक्टरांना दाखवलं, तर डॉक्टरांना दाखवल्यानंतर डॉक्टर म्हणाले की हिचं सिझेरिंग करावं लागेल, कारण पोटात दुखत नाही, परंतु बाळाला म्हणजे वरचे दिवस देखील 9 महिने 9 दिवस संपलेले आहेत, तर आता सिझेरिंग करूनच बाळ काढावं लागेल. मग आम्हाला भीती वाटायला लागली की पहिलंच बाळ आहे आणि पहिलंच सिझेरिंग आणि एवढ्या लवकर माझी मुलगी आदू होईल, तिला म्हणजे हा त्रास सहन करावा लागेल, तर पुढे सिझेरिंगचा खूप त्रास असतो. त्यामुळे मी म्हटलं की नाही, माझ्या मुलीचं सिझेरिंग करायचं नाही. तर त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की यावरती एकच पर्याय आहे की हिच्या म्हणजे आम्ही इंजेक्शन वगैरे दिलं तर हिची जी पिशवीचं तोंड आहे तर ते उघडणार नाही. तर त्यावेळेस ना डॉक्टरांना मी म्हटलं की नाही, काही झालं तरी चालेल, परंतु तुम्ही इंजेक्शन वगैरे देऊन बघा, नाहीच काही झालं तर बघू आपण पुढे. तर त्यानंतर डॉक्टरांनी इंजेक्शन वगैरे म्हणजे दिलं तर पोटात वगैरे दुखायचं, तर तिची प्रोसेस चालू झाली, परंतु तिच्या ना पिशवीचं तोंडच उघडत नव्हतं. तर त्यावेळेस मग आम्ही ज्या केंद्रातून सेवा वगैरे घेतली होती तर तेथून आम्ही फोन केला की तिच्या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की तिचं सिझेरिंग करावं लागेल. तर मग त्यावेळेस डॉक्टर म्हणाले, म्हणजे तेथून सेवा वगैरे दिली की जिथे तुमच्या आसपास जर स्वामींचं केंद्र असेल तर तेथे जावा तुम्ही आणि तेथे नारळ, खडी साखर म्हणजे देवाला ठेवून या आणि त्यानंतर तुम्ही जी काही आम्ही अगोदर सेवा दिली होती तर ती सेवा तुम्ही घरामध्ये करा. तर अशा प्रकारे सांगितलं. आणि मग तसं सांगितल्यानंतर आम्ही तेथेच दवाखान्यामध्ये जातात. दवाखान्यामध्ये काय आहे सेवा करण्यासाठी, मग जी आमचं तारक मंत्र पाठ होतं तर ते तारक मंत्र मग म्हणायला सुरुवात केली आणि मी देखील तिच्या बरोबरच होते. तेथे आमची सेवा चालू झाली आणि त्यानंतर मग घरामध्ये सेवा करायला म्हणजे दवाखान्यामध्ये सेवा करायला सुरुवात केली. परंतु कोणत्याही प्रकारे काही सुद्धा सुचत नव्हतं, काय करावं काही नाही. आणि सेवा अशी चालू केल्यानंतर डॉक्टरांनी चेक वगैरे केलं, परंतु डॉक्टर म्हणाले की तिचं पिशवीचं तोंड उघडलेलं नाही. मग आम्ही मंदिर असते ते एक आसपास थोडंसं अंतरावरती एक मंदिर होतं, ते खडी साखर आणि नारळ नेऊन ठेवला आणि पुन्हा कालभैरव अष्टक तिच्या पोटावरतीच हात ठेवून म्हटलं, तारक मंत्र म्हटलं, स्वामींचं नामस्मरण म्हटलं. आणि थोड्या वेळानंतर डॉक्टर म्हणाले की अजून एकदा चेकअप करूया, नाही जर पिशवीचं तोंड उघडलं तर म्हणजे आता दुखायला देखील चालू झालेलं होतं, तर पिशवीचं तोंड जर नाही उघडलं तर सिझरिंग करावं लागेल. तर त्यावेळेस ना डॉक्टरांनी आमची सेवा वगैरे आम्ही करून झाली होती जसं केंद्रामध्ये सांगितलेली होती. तर त्यानंतर मग तिला चेकअपला नेलं तर अक्षरशः ना तिचं पिशवीचं तोंड उघडायला सुरुवात झालेली होती. आणि थोड्याच वेळानंतर डॉक्टर म्हणाले की आता पिशवीचं तोंड उघडायला सुरुवात झालेली आहे, तर थोड्या वेळानंतर बघू आपण वाट तिची होईल डिलिव्हरी. तर मग काही वेळ वाट म्हणजे डॉक्टरांनी आणून आम्ही रूममध्ये आलो, जिथे आम्हाला रूम दिलेली होती. तर तिथे आल्यानंतर थोडा वेळ गेला आणि त्यानंतर म्हणजे अचानकच डिलिव्हरी देखील झाली. तर जेव्हा डिलिव्हरी झाली ना तर खरोखरच म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी झाली, जिथे डॉक्टरांनी सांगितलं होतं की सिझेरिंग करावं लागेल, परंतु नॉर्मल डिलिव्हरी झाली. त्यामुळे सर्वांनाच आनंद झाला आणि तिला पहिली मुलगी झाली. मुलगी देखील खूप सुंदर आणि त्यामुळे ना ती म्हणाली की माझी स्वामीच आहे ही ना, माझ्यासाठी खरोखरच माझी स्वामीच आहे. तर अशा प्रकारे आम्हाला आलेला ना ती मुलगी देखील खूप सुंदर आणि ती माझी तर मुलगी म्हणते की ही माझी स्वामी आई आहे, म्हणजे माझी स्वामीच आहे, तर माझ्यासाठी ना काही असो परंतु ती स्वामीच आहे. तर असं म्हटल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला, कारण तिला ना मुलगी झाली, तिनं ती म्हणजे तिला स्वामींवर खूप विश्वास, खरोखरच विश्वास जिथे असतो ना तिथे सर्व काही शक्य असते, हे मात्र तेवढेच खरे आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हाच माझा अनुभव होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच जिथे विश्वास असतो ना तिथे सर्व काही शक्य असते. कधीच कोणत्याच गोष्टीला घाबरण्याची गरज नसते, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ प्रत्येक भक्ताच्या बरोबर हे नेहमीच असतात. तर खरोखरच या ताईंना आलेला अनुभव खूप सुंदर होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येईल तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर एक अनुभव शेअर केल्यानंतर अजून सुंदर सुंदर अनुभव त्या भक्ताला येत असतात, त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहे आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.